नमस्ते, आज आपण संडे स्पेशल व्हेज पुलाव करतो आहे. त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे उभा पातळ चिरून, टॅमॅटो आहे, दोन मिरच्या घेतल्यात उभ्या चिरून, मटार थोडासा आहे, फरसबी आहे, गाजर आहे, फ्लावर कापून पाण्यात ठेवलेला आहे. दोन वाट्या बासमती तांदूळ घेतला आहे, तो दोनदा धुवून पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेला आहे अर्ध्या तासासाठी. आता आपण गॅस चालू करूया आणि त्याच्यावर कुकर ठेवूया. कुकर तापला की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालूया आणि इथे मी काही खडे मसाले घेतलेत ते आपण त्यात घालूया आणि खडे मसाले अर्धा मिनिट परतून घेऊया. खडे मसाले अर्धा मिनिट परतले की त्याच्यामध्ये जी मिरची कापून घेतलेली आपण ती घालायची, म्हणजे मिरचीचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो आणि छान वास येतो त्याला. त्यातच आपण कांदा घालूया पातळ चिरलेला आणि कांदा पण एक दोन ते अडीच मिनटं चांगला मऊ होईपर्यंत आणि कलर बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान परतला आहे, त्यात आता आपण टॅमॅटो घालूया आणि टॅमॅटो पण मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा टॅमॅटो छान परतला आहे, टॅमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि ती पण एक दीड मिनिट चांगली परतून घेऊया. व्यवस्थित सगळं परतून झालेलं आहे. आता म्हणजे भाज्या कापून घेतल्या त्या आपण कांदा टॅमॅटो आणि आलं लसूण पेस्टवरती घालूया आणि पाच मिनटं भाज्या सगळ्या आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायच्या आणि चार ते पाच मिनटं आपण भाज्या सगळ्या परतून घेणार आहोत. मस्त भाज्या परतल्या गेलेल्या आहेत आणि आपण जो तांदूळ घेतला भिजत ठेवला होता तो गाळणीवरती काढून घेतला आहे, तो आपण भाज्यांवरती घालूया आणि तो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तांदूळ आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत, एकजीव झालेला आहे. आता आपण दोन वाट्या तांदळांसाठी तीन वाट्या पाणी मी बाजूला गरम करायला ठेवले. चवीनुसार मीठ घालूया त्यामध्ये. आपण तांदूळ अर्धा तास भिजत घातला होता म्हणून मी पाणी थोडं कमी घालते त्याच्यामध्ये. दोन वाट्यांसाठी तीन वाट्या पाणी मी तापत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं तापलं आहे ते आपण त्याच्यावरती घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. छान असं मिक्स झालेलं आहे सगळं. आता आपण वरती झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तीन शिट्ट्यांमध्ये छान पुलाव तयार होतो. तीन शिट्ट्या होऊन गॅस आप कुकर आपला थंड झालेला आहे, तो आपण आता उघडूया.
तुम्ही बघू शकताय मस्त पुलाव एकदम तयार झालेला आहे. मस्त सुगंध येतोय आणि पुलाव एकदम सुटसुटीत असा तयार झालेला आहे. आता त्याला आपण वरून एक तडका देणार आहोत. तडका पॅनमध्ये मी एक चमचा तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप तापलं की त्यामध्ये थोडेसे काजूगर घालूया आणि गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. मस्त काजूगर गुलाबी झालेले आहेत, ते आपण आता पुलाववरती घालूया. वरून थोडीशी त्याच्यासोबतच कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली. गॅस मी बंद केलेला आहे. आता ह्या पुलाव आपण व्यवस्थित मिक्स करूया. एकदम सुटसुटीत असा पुलाव तयार झालेला आहे. तो आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी सोबतीला टॅमॅटो आणि गाजर घेतलेला आहे. त्यासोबतच पुलाव सर्व करूया आणि सोबत काकडीची फोडणी दिलेली कोशिंबीर आहे, त्यासोबत आपण पुलाव सर्व करणार आहोत. तसंच तुम्ही पण करा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.